नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 11 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नुकत्याच झालेल्या 2025 ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने न्यूझीलंड या देशाच्या संघाचा पराभव करत 2025 मधील ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. हे जे काय ICC champions trophy झाली 2025ची, याच्यावरील सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांमधील बातम्यांचे विश्लेषण करण्यासाठी मीडिया मॉनिटरिंग सेंटरची स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांमधील बातम्यांचे विश्लेषण करण्यासाठी मीडिया मॉनिटरिंगची सेंटरची स्थापना करण्याची घोषणा केली जाईल. एक पॉइंट लिहून घ्या. महाराष्ट्र सरकारकडून प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांमधील बातम्यांचे विश्लेषण करण्यासाठी एक मीडिया मॉनिटरिंग सेंटर या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे. एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, महाराष्ट्राबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. नवीन मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारताने कितव्या वेळेस चॅम्पियन्स ट्रॉफी हा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 3 वेळेस या ठिकाणी आपल्या भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी या ठिकाणी हा किताब जिंकलेला आहे, चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. कधी कधी तर लक्षात घ्या, 2002 मध्ये भारत आणि श्रीलंका या ठिकाणी या दोघांनी संयुक्तपणे या ठिकाणी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा 2013 मध्ये या ठिकाणी विजेतेपद जिंकलेलं आहे आणि लेटेस्ट या ठिकाणी 2025चं 9व्या क्रमांकाचं आवृत्ती जी काय आहे त्याची या ठिकाणी जे काही विजेतेपद आहे ते पटकावलेलं आहे. पहिलं संस्करण झालं या ठिकाणी 1998 मध्ये, त्याचं विजेतेपद जिंकलं आहे दक्षिण आफ्रिकेने.
दुसरं झालं 2000मध्ये, त्याचे विजेतेपद जिंकलं आहे न्यूझीलंडने. अशा प्रकारे या ठिकाणी सर्व सिरीजमध्ये या ज्या काही गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. मार्च 2025 मध्ये केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने शौर्य वेदानाम उत्सव कोठे आयोजित केला होता? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने शौर्य वेदानम उत्सव या ठिकाणी आयोजित केला होता. हा जो काही प्रोग्राम होता, हा जो काही कार्यक्रम होता, याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट देशाच्या सशस्त्र दलांना जनतेच्या जवळ आणणे आणि तरुणांना भारतीय संरक्षण दलामध्ये सामील होण्यासाठी प्रेरित करणे हे याच्या मागचा या ठिकाणी उद्देश आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बिहारबद्दल आपण लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. या ठिकाणी 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. RBI म्हणजेच काय, भारतीय रिझर्व्ह बँक. या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असा याचा फुल फॉर्म होतो. RBIने त्यांचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर अजित रत्नाकर जोशी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर अजित रत्नाकर जोशी असं त्यांचं नाव आहे. RBIचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन अपॉइंटमेंट्स, नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. या ठिकाणी तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनले दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी. सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत महेश कुमार अग्रवाल. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनलेत ज्ञानेश कुमार. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष बनलेत विजेंदर गुप्ता. दिल्लीचे मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता. दिल्लीचे उपमुख्यमंत्री बनलेत परवेश वर्मा. सेबीच्या नवीन अध्यक्षपदी या ठिकाणी तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती झाली. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. आणि RBIचे नवीन कार्यकारी संचालकपदी डॉक्टर अजित रत्नाकर जोशी यांची नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. माधव व्याघ्र प्रकल्प, माधव टायगर रिझर्व्ह मध्य प्रदेश हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प म्हणून याची घोषणा करण्यात आलेली आहे? मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न. पर्याय क्रमांक डी, 58व्या क्रमांकाचं या ठिकाणी टायगर प्रोजेक्ट म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नाव आहे माधव व्याघ्र प्रकल्प, जे की मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे आणि देशातील हे 58व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प असणार आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की मध्य प्रदेश यामध्ये या ठिकाणी आता 9 व्याघ्र प्रकल्प झाले आहेत. कोणकोणते? बांधवगड, कान्हा, पन्ना, पेंच, संजय दुबरी, सातपुडा, वीरांगना आणि रतापाणी. लक्षात घ्या, मध्य प्रदेशमधील सर्वात मोठा या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर सातपुडा, आणि मध्य प्रदेशातील सर्वात जुना व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर कान्हा. ठीक आहे, आपण आत्ताच पाहिलं 58व्या क्रमांकाचा माधव व्याघ्र प्रकल्पाला घोषित केलेला आहे व्याघ्र प्रकल्प म्हणून. याच्या अगोदरचा 57 क्रमांकाचा तो आहे रतापाणी व्याघ्र प्रकल्प, त्याच्या अगोदरचा 56व्या क्रमांकाचा गुरु घसीदास तोमर पिंगला व्याघ्र प्रकल्प आणि त्याच्या अगोदरचा 55व्या क्रमांकाचा ढोलपूर करौली व्याघ्र प्रकल्प. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. जगातील सर्वात क्रिकेट बोर्ड या ठिकाणी कोणता? श्रीमंत, बरोबर. तर या ठिकाणी असं काय म्हणता येईल, वर्ल्ड्स रिचेस्ट क्रिकेट बोर्ड हा कोणता बोर्ड ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, डोळे झाकून उत्तर लिहायचं BCCI, बरोबर. तर BCCI हा या ठिकाणी जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड ठरलेला आहे. जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर BCCIचे जे काही एकंदरीत या ठिकाणी व्हॅल्यू आहे ती जवळपास 17,200 कोटी रुपयाची आहे. त्याच्यानंतर CA 602 कोटी, त्याच्यानंतर ECB 507 कोटी, अशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, BCCI जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड या ठिकाणी आहे. BCCI बद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म आहे board of control for cricket in India, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली डिसेंबर 1928ला. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत देवजीत सैकिया आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. CEO आहेत हेमांग अमीन. पुरुषांचे जे काही प्रशिक्षक आहेत त्यांचं नाव आहे गौतम गंभीर आणि महिला संघाचे प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी प्राग मास्टर्स 2025 बुद्धिबळाचे विजेतेपद जिंकलेलं आहे? तर सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अरविंद चिदंबरम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अरविंद चिदंबरम असं त्यांचं नाव आहे. 2025 मधील प्राग मास्टर्सचे विजेतेपद या ठिकाणी त्यांनी पटकावलेलं आहे. बुद्धिबळ खेळासंदर्भात बोलण्यात आलं. मला कमेंट करून सांगा, जो काही बुद्धिबळ दिवस असतो तो कोणत्या दिवशी आपण साजरा करतो, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या राष्ट्रपतींनी अलीकडेच धोरणात्मक बिटकॉइन रिझर्व्ह तयार करण्याचा कार्यकारी आदेश दिलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका देशाच्या राष्ट्रपतींनी या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांनी धोरणात्मक बिटकॉइन राखीव तयार करण्यासाठी कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केलेली आहे. दुसरा पॉईंट, बिटकॉइन राखीव निधीचे व्यवस्थापन करण्यासाठी ट्रेझरी विभाग एक कार्यालय स्थापन करेल. आणि तिसरा पॉईंट, अमेरिका राखीव ठेवींमध्ये जमा केलेले कोणतेही बिटकॉइन विकणार नाही, ते मूल्याचे भांडार म्हणून या ठिकाणी ठेवले जाणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बँकेने प्रकल्प HAKK म्हणजेच हवाई अनुभवी कल्याण केंद्र सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी लक्षात ठेवा, हक पासून HDFC, H for Haq, H for HDFC असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. एक पॉईंट लिहून घ्या, भारतीय हवाई दलातील निवृत्ती वेतनधारक, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी हा प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 19व्या संपत्ती अहवाल 2025 नुसार कोणता देश जगातील चौथ्या क्रमांकाचा जागतिक संपत्ती केंद्र म्हणून उदयास आलेला आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे आपला भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, संगणकाचा नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा AM Turing पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक C both of the above म्हणजेच वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोण कोण? पर्याय क्रमांक ए रिचर्ड सटन आणि पर्याय क्रमांक बी अँड्रू बार्टो असं त्यांचं नाव आहे. या दोघांना या ठिकाणी संगणकाचा नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा AM Turing पुरस्कार 2024 या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूया शेवटचा प्रश्न, फेडरल बँकेच्या पहिल्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्या बालन याची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फेडरल बँकेच्या पहिल्या ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिली AI चालित सौर उत्पादन लाईन कोणत्या शहरातील कोसंबा येथील गोल्डी सोलरच्या प्लांटमध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?